कोणता प्रभाग कुठून सुरू होतो, कोणता भाग कोणत्या प्रभागात येतो याविषयीचा नागरिकांचा संभ्रम दूर व्हावा म्हणून आर चॅनलने काढली आहे प्रभाग फेरी. आजच्या प्रभाग फेरीत ओळख करून घेऊयात प्रभाग क्रमांक सातची. प्रसारण गुरुवार तेरा नोव्हेंबर सायंकाळी साडेआठ वाजता बातमीपत्रकासोबत, पुनःप्रसारण शुक्रवारी चौदा नोव्हेंबर सकाळी साडेआठ आणि दुपारी दोन वाजता बातमीपत्रकासोबत.
प्रभाग क्रमांक सात, शहराच्या मध्यवस्तीत शहराचा गाभा असलेला हा प्रभाग. याच्या फेरीला आपण सुरुवात करूया ते बस स्थानकासमोरील दसरा चौकापासून. नगरपालिकेच्या मागील बाजूनं आणि बस डेपोच्या काठानं आपण जातो ते कासार गल्लीत. तिथून नारापगोळ गल्लीत वळून सुतारवाड्याजवळून महादेव मंदिराच्या दिशेनं जातो. मात्र मधल्या बोळातून थेट शिवाजी चौकात पोहोचतो. तिथून काळू मास्तर शाळेसमोरून पाटणे गल्लीतून पुढे जात भीमनगर कोपऱ्यावरची काही घरं सामावून घेऊन घुगरे गल्लीकडे वळतो. घुगरे गल्लीतून शुभसंगम ज्वेलर्सच्या समोर बाजारपेठेत आणि तिथून बसवेश्वर पुतळ्यासमोरून हायवेवर पोहोचतो. हायवेवरून पुढे जात कडगाव मार्गावर वळतो आणि आवाडे बँकेसमोरून शिवाजी बँक आणि तिथून साधना बुक स्टॉल समोरून पुन्हा हायवेवर आपल्या फेरीच्या सुरुवातीच्या ठिकाणी पोहोचतो. तर ही होती आपण काढलेली सात नंबरची प्रभाग फेरी. या प्रभागामध्ये Sadhana book stall, Haval building, Rani Lakshmibai road, Musale building, Lokmanya Tilak Path, नगरपालिका, नाईक गल्ली, महालक्ष्मी मंदिर, सुभाष चित्रमंदिर परिसर, भगवान महावीर वसाहत, नेहरू चौक, घुगरे गल्ली आदींचा समावेश आहे. तर ही प्रभाग फेरी तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला सांगायला विसरू नका. यासोबतच आजच्या या प्रभागातील नागरिकांशी आम्ही साधलेला प्रभाग संवाद देखील तुम्ही नक्की बघा. आणि या प्रभागातून जर तुम्ही निवडणूक लढायला इच्छुक असाल तर तुमच्या मोफत प्रसिद्धीसाठी आमच्या चौऱ्याऐंशी चौऱ्याऐंशी शून्य सात ब्याऐंशी ब्याऐंशी या नंबरवर आत्ताच संपर्क साधा.